पुणेकरांनो आपण लग्न रिसेप्शन वाढदिवस शैक्षणिक सांस्कृतिक शासकीय कार्यक्रम सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात येणाऱ्या अतिथींचा मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय सर्व प्रकारचे फेटे पगड्या मूर्तीचे ड्रेस छत्री अवदागिरी पासोड्या विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या वेग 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 व्हरायटीज मध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरी मध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याच्या ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा पुणे सर्व वो खजाना एक खंदारे रविवार सोन्या पुणेकरांसाठी प्रकारच्या व ठिकाण फेटेवाले मारुती चौक सत्याऐंशी नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्याऐंशी कस्टमर माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्विस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत वाजवी दरामध्ये आहेत आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणारपासून नवरदेवाच्या फेट्यापासून तागदी मोजणीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आप आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होत नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराजी न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पिंपळवंडी तालुका जुन्नर या शाखेचा स्थलांतर समारंभ पिंपळवंडी तालुका जुन्नर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पिंपळवंडी तालुका जुन्नर या शाखेचा स्थलांतर समारंभ वेळी उपस्थित मान्यवर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय मामा भरणे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर होते पिंपळवंडी ही जुन्नर तालुक्यातील अग्रगण्य शाखा आहे यावेळी माजी आमदार अतुल शेठ बेनके विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर ज्येष्ठ संचालक माऊली भाऊ दाभडे उपाध्यक्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे श्री सुनील चांदोरे संचालक प्रवीण भैया शिंदे संचालक रणजित भैया तावरे पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे संचालक बाळासाहेब खिलारी मुख्य कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध देसाई अनिल तात्या मेहर किशोर शेठ दांगट विनायकराव तांबे अनंतराव चौगले तुषार थोरात जयप्रकाश डुमरे समीर रजपूत साहेब विभागीय अधिकारी मुरादेव व तालुक्यातील सर्व नेतेगण उपस्थित होते संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन जुन्नर तालुका मार्केट कमिटी चेअरमन व बँकेचे एक अनुभवी संचालक संजय शिवाजीराव काळे यांनी केले होते शेतकरी सभासद यावेळी उपस्थित होते मुळशी प्रतिनिधी मलिक कोकरे ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्स राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल सबस्क्राइब करा तसेच लाईक आणि शेअर करा